बातमी आहे धुळे जिल्ह्यातून. साक्री तालुक्यातील मलांजन येथे अज्ञात चोरट्यांनी शेतातून रोटावेटर चोरून नेलेबाबतचा गुन्हा साक्री पोलीस स्टेशन येथे दाखल आहे. सदर गुन्ह्याचा तपास साक्री पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखा यांच्याकडून समांतर तपास सुरू असताना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार साक्री तालुक्यातील पेरेजपूर शिवारातील पेरेजपूर नाल्याजवळून सुरेश उर्फ सूर्या रमेश गावित, वय वर्ष 34, राहणार कळोद, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार आणि प्रभू होड्या गावित, वय वर्ष 31, राहणार उची शेवडी, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार या दोघांना ताब्यात घेण्यात आले. त्यांना पोलिसी खाक्या दाखविताच त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. गुन्ह्यातील चोरी केलेले शेतीचे अवजार पोलिसांना काढून दिले. शिवाय त्यांच्याकडे असलेली 30,000 रुपये किमतीची पिस्तूल, 1,000 रुपयांची जिवंत काडतूस, 50,000 रुपये किमतीचे RTO passing नसलेले विना नंबरचे ट्रॅक्टर, 1 लाखाचे रोटावेटर, 1 लाख रुपयाची बुलेट, 80,000ची दुचाकी असा एकूण 8,11,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक जयेश खलाने, कर्मचारी अमित माळी, संजय पाटील, रामलाल सदेसिंग चव्हाण, संतोष हिरे, तुषार सूर्यवंशी, देवेंद्र ठाकूर शिंदे, सुनील पाटील, अमोल जाधव, राजीव गीते, मयूर चौधरी, नारायण चव्हाण अशांनी केली आहे.
16 जानेवारी रोजी पहाटे 5 वाजता एक मल्लाजन साक्री तालुक्यातल्या गावातनं ट्रॅक्टर आणि रोटावेटर ही शेती अवजारं चोरी झाल्याची तक्रार दाखल झालेली होती. त्या अनुषंगाने पिंपळनेर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक खलाने, त्यांची टीम तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे अमित माळी आणि स्थानिक गुन्हे शाखेची टीम अशी आरोपी यांच्या तपासावर होती. गोपनीय माहिती मिळाल्याप्रमाणे सुरेश उर्फ सूर्या रमेश गावित, राहणार सावरट, पोस्ट काळोदा, नवापूर व त्याचा साथीदार प्रभू होड्या गावित, उची शेवडी, राहणार नवापूर या दोघांना संशयावरनं ताब्यात घेतले. विचारपूस केली असता त्यांनी सदर मुद्देमाल चोरी केल्याची कबुली दिली. त्यांचे झडती घेतली असता त्यांच्याकडे एक पिस्टल व एक जिवंत राऊंड असे मिळून आलेले. सदर गुन्हेगारांकडे अजूनही मुद्देमाल मिळण्याची शक्यता आहे. तसा समांतर तपास सुरू आहे. आरोपींवर यापूर्वी सुद्धा साक्री, निजामपूर, पिंपळनेर, नाशिक ग्रामीण जिल्ह्यातील जायखेडा, नंदुरबार जिल्ह्यातील विसरवाडी या ठिकाणी शेती अवजारं, ट्रॅक्टर चोरीचे गुन्हे दाखल आहेत. त्या अनुषंगाने सुद्धा तपास सुरू.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.